जेव्हा अर्जुनही युद्धप्रसंगाच्या वेळेला पेच प्रसंगात अटकला, त्यावेळेला स्वतः परमेश्वराला भगवद्गीता सांगावी लागली. पण त्या सगळ्या भगवद्गीतेचा सार एका वाक्यात तुम्हाला सांगतो, नीट ऐका. कर्म करत राहा, फळाची अपेक्षा ठेवू नका. ह्या तत्वावर चालत राहिलात तर परमेश्वर स्वतः सगळ्याच गोष्टी तुमच्या पायाशी आणून ठेवेल. कारण आपल्या हातात फक्त प्रयत्न करणं आहे. तुम्ही आज कुठल्याही परिस्थितीत अडकलेले असाल, तुम्ही फक्त प्रयत्न करत आहात. तुमच्या प्रयत्नांना यश देणं का अपयश देणं हे परमेश्वर पाहतो. तुम्ही फक्त तिथे निमित्त आहात आणि तुम्ही तुमचे प्रयत्न करत राहा, सेवा करत राहा, नामस्मरण करा आणि शरण जा. याशिवाय दुसरा काहीही मार्ग अस्तित्वात नाही. हे समजण्यासाठी कदाचित थोडा वेळही लागेल. या गोष्टीचा नीट विचार करा. धन्यवाद.